नमस्कार, मी भानुदास चोरगे, स्मार्ट शेतकरी सातारा चॅनलवर आपलं स्वागत. तर या ठिकाणी आता आपण आहोत गेजगे सरांच्या भाताच्या प्लॉटवर इंद्रायणीच्या. आणि या ठिकाणी आपल्याला भारतामध्ये पाहुणे आलेले आहेत अमित सर आणि डॅन सर आणि त्यांच्याबरोबर विश्वजित मानकुमरे सर. तर ही सर्व मंडळी टेल अवीव युनिव्हर्सिटी इस्रायलमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर आहेत आणि रिसर्च प्रोजेक्ट मॅनेजर आणि वेगवेगळ्या पिकावर, भारतातल्या भात, ऊस, वेगवेगळी पिकं भारतातली, त्याच्यावर त्यांची PhD चाललेली आहे आणि अभ्यास चालू आहे. तर आपल्या इथं जावली तालुक्यामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये आपण आहोत. तर या ठिकाणी शंकर गेजगे सरांच्या प्लॉटवर आपण आहोत. तर या ठिकाणी बघू शकता आपण की हा कंट्रोल मॅनेजमेंट प्लॉट आहे भाताचा इंद्रायणीचा. त्याच्यामध्ये आपण फाउंडेशन सीड इंद्रायणीचं घेतलेला आहे आणि याला आता मंगाशी आपण याचे फुटवे मोजले तर 51 फुटवे पर प्लांट आहेत आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त काही ठिकाणी आहेत, 60 आहेत, 70 आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला एका गुंठ्याला 100 किलोपेक्षा जास्त उत्पादनाचं टार्गेट आहे. तर please Amit sir, Dan sir, आपलं स्वागत जावलीमध्ये. आपण सरांना, शेतकऱ्याला, आमच्या फार्मरला प्रश्न विचारू शकता.
You can ask any question to farmer.
Thank you. So we wanted to ask what's the difference between these two? Is there any difference? Same variety, same day?
They are ते काय बोलताय ते ह्याच्यामध्ये आणि या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये डिफरन्स काय आहे ते विचारता येतं तुम्हाला.
नाही, हा प्लॉट या प्लॉटच्या अगोदर 15 दिवस तो आपण हे केलेला आहे, म्हणजे त्याची लावणी 15 दिवस अगोदर झाली त्याच्यापेक्षा याची.
He want to say that like this plot is after 15 days and this plot is before 15 days. So there is only difference, but quality is same. Indrayani, both the rice are same.
So basically, we see here rice field, one rice field, which is very grown, it's much more productive, and another rice field, which is roughly in the same time was sowed, plant, and we see here much less growth in the rice field. So we are curious, what is the difference? How this one is better than this one?
आता या भातामध्ये चा ग्रोथ चांगला आहे आणि या भातामध्ये कमी आहे, तर ह्याच्यामध्ये डिफरन्स ते कसं झालं आपण ते विचारता येते.
आपण ह्याला ऍग्रिकल्चरमध्ये सगळी मॅनेजमेंट टेक्नॉलॉजी वापरली. भाताची चार सूत्री पद्धतीनं लागवड पद्धत आणि त्याला सगळ्या युरिया, DAP ब्रिकेट्स दिल्या, विद्यापीठाच्या डोस प्रमाणे खतं दिली आणि दुसरी गोष्ट त्याचं प्लांटेशन वेळेवर केलं. जे 21 डेजला प्लांटेशन त्याचं पाहिजे रोपाचं, राईस ग्रोईंग नंतर 21 डेजला त्याचं प्लांटेशन झालं पाहिजे, ते केलं.
He need to say in crucial 21 days is very important to plantation for the rice, and he follows every single schedule for that, so the rice growth is too proper.
Amazing. Really, like such a big difference. I think it's even two times or even three times higher and thicker.
Yeah, three times higher because of that 21 days. But the government agronomist is following that 21 days properly, so it might get good quality and good turns in the rice.
Amazing.
So thank you so much.
Thank you so much. Thank you.
त्यांना कसं वाटलं आमच्या इथं भेटून?
Ha, how you he need to say how you feel after you met them.
It's amazing. We are very surprised to see like this technology, this the use, it's really advanced method of growing rice. So we are very happy to meet you and see this difference.
It was very impressive.
Thank you so much. Very
आपल्याला कसं वाटलं भेटून आपल्या पाहुण्याला?
मला सुद्धा छान वाटलं की इस्रायलची पाहुणी पहिल्यांदाच आमच्या इथं, कारण आम्ही भारतातनं इस्रायलला तिकडची शेती बघायला येत असते तिथले शेतकरी.
खूप समाधान वाटलं.
माझा कधी योग आला नाही, परंतु तिकडची इस्रायलचे शेतकरी आमच्याकडे आले, आम्हाला खूपच आनंद झाला आणि आम्हाला चांगली शेती त्यांना दाखवता आली. त्यांनी आणखी वेळ आम्हाला द्यावा, आम्ही इथलं जे चांगलं आहे ते सर्व तुम्हाला दाखवू.
धन्यवाद.
धन्यवाद.